तर तुमचा प्रश्न असा आहे की जर जखम झाली तर जखम बरी करण्यासाठी काय काय खावे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच टिप्स देणार आहे. त्यामध्ये मी काही फूड्सविषयी माहिती सांगणार आहे, तर ते तुम्ही नीट ऐकून घ्या आणि अप्लाय करा, तुमची जखम नक्की बरी होईल. तर माझी पहिली टिप अशी आहे की तुमच्या आहारामध्ये प्रोटीनयुक्त आहार असणे गरजेचे आहे, कारण प्रोटीनयुक्त आहारच जो आहे तो तुमच्या डॅमेज झालेल्या सेलला रिपेअर करण्याची क्षमता ठेवतो. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आहारामध्ये अंडी, मांस, मच्छी, मटण, चिकन म्हणजे मांसाहारी जे प्रोडक्ट आहेत ते असणे गरजेचे आहे. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुमच्या डाएटमध्ये दुधाचे प्रकार आणि डाळीचे प्रकार असणं गरजेचं आहे. माझी दुसरी टिप अशी आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन सीवाले फूड जास्त घ्यायचे आहे, जसे की लिंबू, टमाटर, संत्री, नारंगी, मोसंबी यासारखे व्हिटॅमिन सी युक्त जे पदार्थ आहेत किंवा आहारामध्ये अशा गोष्टी जास्त समाविष्ट करायच्या आहेत, कारण ह्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या जखम जी झालेली आहे त्याची भरून आणण्याची गती जी आहे ते वाढतात, म्हणजे तुमची जखम लवकर भरून काढण्यासाठी व्हिटॅमिन सी असणे गरजेचे आहे. माझी तिसरी टिप जी आहे ती आहे पाण्याशी रिलेटेड. जर तुम्ही पर्याप्त मात्रेमध्ये पाणी पित असाल तर ते पिले जाणारे पाणीही तुमची जखम भरून काढण्यास मदत करते. माझी चौथी टिप अशी आहे की तुम्ही तुमच्या आहारामध्ये जितक्या जास्त होऊ शकता तितक्या हिरव्या पालेभाज्यांचा वापर करा, कारण हिरव्या पालेभाज्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ते न्यूट्रिएंट्स तुमच्या जखमा भरून काढण्यासाठी खूप गरजेचे असतात. तर हिरव्या हिरव्या पालेभाज्यामध्ये तुम्ही पालक, मेथी, त्याच्यानंतर चाळीची भाजी अशा अनेक हिरव्या पालेभाज्यांचा वापर करू शकता. माझी पाचवी आणि लास्टची टिप अशी आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये मेथीचे बी, त्याच्यानंतर जिरे, धनिया आणि अजवाईन यासारख्या गोष्टींचाही उपयोग करायचा आहे तुमच्या जेवणामध्ये, कारण या गोष्टी ही जखम बऱ्या करण्यासाठी आणि तसेच जे विषाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत त्यांना किल करण्यासाठी गरजेचे आहेत. जर तुम्ही रात्री भिजू घातलेले मेथीदाणे आणि त्याचे पाणी पिला तरीही जखमेवरती याचा चांगला परिणाम होतो. आणि या सगळ्या गोष्टीनंतर तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याचीही गरज आहे, कारण जखम कोणत्या प्रकारची आहे हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे आणि त्या जखमेवर यापैकी कोणते फूड्स चांगले असर करू शकतात हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जाणे गरजेचे आहे. तर चला अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.